गणुराया खेळ गणुराया.
हत्तीच्या सोंडेवरी खेळ गणुराया, खेळ गणुराया.
तुटली साखळी पडिला फेरा, पडिला फेरा.
तुटली साखळी पडिला फेरा, पडिला फेरा.
हाक मी मारिते लक्ष्मण धीरा, लक्ष्मण धीरा.
हाक मी मारिते लक्ष्मण धीरा, लक्ष्मण धीरा.
लक्ष्मण धीर गेले पोपळी बना, पोपळी बना.
लक्ष्मण धीर गेले पोपळी बना, पोपळी बना.
पोपळीची पोपळ आणली पाच, आणली पाच.
पोपळीची पोपळ आणली पाच, आणली पाच.
पाच या पोपळाची बांधिली मोठ, बांधिली मोठ.
पाच या पोपळाची बांधिली मोठ, बांधिली मोठ.
गौराई म्हणे माझ्या माहेरची भेट, माहेरची भेट.
गौराई म्हणे माझ्या माहेरची भेट, माहेरची भेट.
हत्तीच्या सोंडेवरी खेळ गणुराया, खेळ गणुराया.
हत्तीच्या सोंडेवरी खेळ गणुराया, खेळ गणुराया.
तुटली साखळी पडिला फेरा, पडिला फेरा.
तुटली साखळी पडिला फेरा, पडिला फेरा.
हाक मी मारिते लक्ष्मण धीरा, लक्ष्मण धीरा.
हाक मी मारिते लक्ष्मण धीरा, लक्ष्मण धीरा.
लक्ष्मण धीर गेले नारळी बना, नारळी बना.
लक्ष्मण धीर गेले नारळी बना, नारळी बना.
नारळीचे नारळ आणले पाच, आणले पाच.
नारळीचे नारळ आणले पाच, आणले पाच.
पाच या नारळाची बांधिली मोठ, बांधिली मोठ.
पाच या नारळाची बांधिली मोठ, बांधिली मोठ.
गौराई म्हणे माझ्या माहेरची भेट, माहेरची भेट.
गौराई म्हणे माझ्या माहेरची भेट, माहेरची भेट. समोर माझे घर सूर्या समोर, समोर माझे घर.
सूर्या समोर समोर माझे घर, सूर्या समोर समोर माझे घर.
आधी उगावा उगावा माझ्या दारी, आधी उगावा उगावा माझ्या दारी.
आधी उगव उगव मागच्या दारी, आधी उगव उगव मागच्या दारी.
तुळशीची पानाई पानाई वाऱ्याने गेली, तुळशीची पानाई पानाई वाऱ्याने गेली.
तुळशीची पानाई पानाई वाऱ्यान गेली, तुळशीची पानाई पानाई वाऱ्यान गेली.
आणि काय गाणं?
गळीतो कोकमचा राजा झिमा खेळ झिम पोरी झिम कपाळाचं झिम झिम गेला फोटो.
मुंबईतून आले मी काल ग पोरी, मुंबईतून आले मी काल. मुंबईतून आले मी काल ग पोरी, मुंबईतून आले मी काल. तुला लाल साडी आले तुला लाल ग साडी, साडी आले तुला लाल. पूजेमध्ये सांभाळ ग साई, पूजेमध्ये सांभाळ, पूजेमध्ये सांभाळ ग पोरी, पूजेमध्ये सांभाळ.
पेटकू येतात.
तोड जाव केली.
पलवी गेली मालवणाक, मालवणाक आली चिटी.
टाकले जायची बसली मिठी.
तोरली जाऊ बाय टाळयो पिटी.
माझ्या
होऊन दे, होऊन दे, घाला घाला घाला.
कोणाचा कोणता नंबर?
घुमवा घुमवा वाईस घुमवा. नंदा भावजाईंच्या फुगाड्या. हा बघूया कोण हरता. चला ननंद भाऊजाई कोण हरता बघूया. हा होऊन दे, होऊन दे, होऊन दे, बघूया बघूया. हा रवल्या नंदे. बाय.
पाटील गोंड लडबडता,
बडबड.
तिच्या तोंडात बघू एकटीच करताय.
आम्ही दोघी मैत्रिणी माडीवरी फोटू काढू साडीवरी.
वहिनी माका लय हलवतो. तिच्या तोंडात बघू,
पाय
तिच्या तोंडात बघू,
पाय
तिच्या तोंडात बघू, एकटीच करताय.
भगवान.
पूर्वा म्हणता गोवाला गाडी करा सुरू.
घाटावर. पाय पूर्वा उडी मारता, उडी मारता वरच्यावर गरगरला गरगरला पोर जाग्या.
स्वातीच्या गोवाची जळली मिशी. मस्त घालता पाय.